भारत स्काउट आणि गाईड्स जिल्हा कार्यालय यवतमाळतर्फे तेहतीसावा स्काउट गाईड जिल्हा मेळावा सहा ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत दारव्हा तालुक्यातील मानकी आंबा येथे संत उद्धवबाबा संस्थान परिसरात निसर्गरम्य वातावरणात आयोजित करण्यात आला. यात यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शाळांमधील स्काउट गाईड मुलामुलींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यवतमाळ भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालय व माध्यमिक व प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातर्फे या ठिकाणी स्काउट गाईडचे विद्यार्थी व शिक्षकांसाठी तंबू, भोजन, पाणीसह सर्व व्यवस्था करण्यात आली होती. या तीन दिवसीय कॅम्प व मेळाव्यात स्काउट गाईड विद्यार्थी व विद्यार्थिनीकरिता विविध सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक विचारावर आधारित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान सर्व सत्रात कॅम्पमधील स्काउट गाईडनी परेड, प्रार्थना सर्व कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदविला. जगभरात अंदाजे पाच कोटी सदस्य असलेली स्काउट गाईड जगातील विद्यार्थ्यांची सर्वात मोठी गणवेशधारी संघटना आहे. स्काउट गाईडमध्ये तीन ते पंचवीस वर्ष वयोगटातील शाळा कॉलेजमधील मुले मुली आणि तरुण पुरुषांसाठी मानसिक आधारावर प्रशिक्षण आणि उपक्रम उपलब्ध आहेत. यातील अनुशासन, शिक्षण व प्रशिक्षण त्यांना सर्वांगीण विकास करण्यास आणि स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समुदायाचे जबाबदार नागरिक बनण्यास मदत करते. या मेळाव्यासाठी डॉक्टर जयश्री राऊत, जिल्हा आयुक्त तथा शिक्षणाधिकारी, डॉक्टर शिल्पा पोलपेल्लीवार, जिल्हा मुख्यालय आयुक्त, समस्त जिल्हा कार्यकारी समिती सदस्य, यवतमाळ भारत स्काउट आणि गाईड्स जिल्हा कार्यालय यवतमाळ यांनी परिश्रम घेतले.